वसमत रोडवरील सुरेश भुमरे यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझ्यावर केलेल्या विश्वासाच्या कामाची पावती दिल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले.
की आपण सर्वांनी पाहिलं, एकतीस मे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त चोंडी इथे कार्यक्रमाला असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील काम करणाऱ्या कार्यकर्त्याला देशात नंबर एक असलेला पक्ष भारतीय जनता पार्टीनं जिल्ह्याचं अध्यक्षपद दिलं. हा दिवस सर्वांसाठीच भाग्याचा दिवस आहे. ज्या मातेने काशी ते कन्याकुमारी एकोणतीस वर्ष आदर्श असा राजकारभार केला, त्या मातेची तीनशेवी जयंती संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये गावागावात साजरी होत असताना जयंतीच्या दिवशी जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळणं, आपण पाहिलं असेल, भारतीय जनता पार्टीमध्ये काम करीत असताना सुरुवातीला मी भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार सतराला मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला होता मुंबई इथे, आणि जिल्ह्यातले सर्व नेते मंडळी उपस्थित होते. सुरुवातीला पक्षानं मला जिल्ह्याची उपाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली होती भारतीय जनता पार्टीने. त्यानंतर पाथरी विधानसभा आणि जिंतूर विधानसभेचं निवडणूक प्रभारी केलं होतं एकोणीसला, आणि नंतर मी भारतीय जनता युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली. जबाबदारी दिल्यानंतर महाविकास आघाडी सरकारचं सरकार होती आणि मी युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष होतो. आपण सर्वांनी पाहिलं असेल, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आंदोलन करणारा जिल्हा आणि रस्त्यावर उतरून काम करणारा जिल्हा अध्यक्ष म्हणून, आणि आमची जी टीम होती सर्व पदाधिकाऱ्यांची, आम्ही अतिशय आक्रमकपणे आंदोलनं केले. जवळजवळ माझ्यासही आमच्या सर्व सहकार्यावर बत्तीस गुन्हे दाखल झाले त्या आंदोलना, विविध आंदोलनाचे, आणि पक्षसुद्धा गाव पातळीवर पोहोचण्याचं काम केलं. अनेक गावामध्ये शाखा ओपन केल्या, पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्कल वाईज दौरा केला. नंतर पक्षांना जबाबदारी माझ्या माझ्याकडे प्रदेश उपाध्यक्ष पदाची दिली. जिंतूर मतदारसंघात तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या नेत्या मेघना दिदी बोर्डीकर साकोरे या उभ्या होत्या. वातावरण आपण सर्वांनी पाहिलं. असं वातावरण असताना सुद्धा चोवीस दिवस मुक्कामी दौरा हा जिंतूर मतदार आणि सेलू मतामध्ये मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावात जाऊन प्रचार केला. परभणी विधानसभेत सुद्धा मित्र पक्षाचे उमेदवार उभे होते. दक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आमच्या नेत्या आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, बोर्डीकर साहेब असतील, संघटन मंत्री आमचे संजय भाऊ कोडगे असतील आणि जिल्ह्याची जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीनं ठरवून जिल्हा अध्यक्ष करण्याची जबाबदारी माझ्यावर केली. मी काम करणारा कार्यकर्ता आहे, ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे. खरोखर भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्याला न्याय देते हे काल आणि अनेक घटनांमध्ये सिद्ध झालेलं आहे.